सियावर रामचंद्र की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. असरक्पा भय संतृष्टा कृत्वा त्वं होली बालिशैः अतस्त्वां पूजयिष्यामि भूती भूतिप्रदा भव. संपूर्ण पृथ्वीवरती उत्पन्न झालेले रोगराई, जे धुंडा राक्षसिणीद्वारा भय आणि रोग उत्पन्न झाले होते, त्या सगळ्यांचा प्रादुर्भाव कमी व्हावा, त्याचप्रमाणे सर्वसामान्य समस्त जनतेमध्ये उत्पन्न झालेलं भय निघून जावं, रोगराई निघून जावी, याकरता भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराद्वारा त्या धुंडा नावाच्या राक्षसिणीचा वध केला आणि त्या धुंडा राक्षसिणीला समस्त केर कचरा याच्या सहित तिची होली केली. तेव्हापासून होलिका उत्सव साजरा करण्यात येतो आणि त्या दिवसांचा प्रादुर्भाव कमी झाल्याचा आनंद म्हणून 7 दिवसांपर्यंत रंगाची उधळण केली गेली. असा हा रंगोत्सवाला तिथपासून भगवान श्रीकृष्णापासून सुरुवात झाली आणि भगवान श्रीकृष्णाला श्रीरंग असं म्हटलं जातं. आणि आजही मथुरा वृंदावन या ठिकाणी 7 दिवसांचा होलिकोत्सव, रंगोत्सव हा साजरा करण्यात येतो.